मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी मानसिंग खोराटे यांना संधी द्या, विनय कोरे यांचं आवाहन. नुल येथील सुराज्य मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद. ग्रामीण भागात निसर्गावर अवलंबून असलेली सामाजिक आर्थिक व्यवस्था बदलण्यासाठी, लोकराज्य सुराज्य करण्यासाठी म्हणून संस्कार, संकल्प आणि सिद्धी या संकल्पनेतून आज मानसिंग खोराटे उभे आहेत. पहिल्याच प्रयत्नात या विचाराच्या चंदगड मतदारसंघ पाठीशी राहिला होता. आज पुन्हा एकदा ती संधी आलेली आहे. त्यामुळे मानसिंग खोराटे यांच्या रूपाने सुराज्य तुमचं दार ठोठावत आहे. तर या पूर्व भागाने त्याला प्रतिसाद द्यावा असं आवाहन जनसुराज्यचे सर्वेसर्वा विनय कोरे यांनी केलं आहे.
स्वागत रमेश आरबोळे यांनी केलं. यावेळी मानसिंग खोराटे हे कर्तबगार व्यक्तिमत्व असून त्यांनी चंदगडमध्ये दौलतच्या माध्यमातून चांगलं काम केलं आहे. त्यामुळे गडहिंग्लज पूर्व भागात चांगलं मताधिक्य देण्याचं आपलं कर्तव्य असून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देऊया असं आवाहन आरबोळे यांनी केलं. अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश सहापूरकर हे होते. यावेळी शिवाजी पाटील जरळी, संदीप पाटील औरनाळ, बाबुराव अण्णा मदकरी दुडुंगे, तमन्ना पाटील, दिनेश मदकरी, SS Chougale, Dayanand Konkeri, Arun Gawali, Kumar Desai, Shyamkant Shinde, Basavaraj Dhanawade, Santosh Bhosale, Basavaraj Arbole, Ramesh Ringane, Sanjay Mirje, Yuvraj Naik, Akshay Patil, Prashant Kalapgol, Anand Jadhav यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आज चंदगड मतदारसंघात सर्वात भेडसावणारा प्रश्न म्हणजे बेरोजगारी असून ती संपवणं हेच माझं ध्येय आहे. विनय कोरे सावकर यांच्या वारणानगरकडे पाहून मी मोठा झालो असल्याने त्या पद्धतीचा विकास करण्याचं माझं स्वप्न आहे. त्यासाठी मला राजकीय पाठबळ गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मला तुमचे आशीर्वाद देऊन मला विधानसभेत पाठवा असं आवाहन मानसिंग खोराटे यांनी केलं.
बिझनेस आणि नंतर मग उद्योजक. तर प्रत्येक पायरीवर काय काय खाच खळगे असतात आणि ते कसे कसे भरावे लागतात ह्या सर्वाचा मला अनुभव आहे. आता ह्या एका अशा पायरीवर पोचलेला आहे की आता माझं पोट भरलेलं आहे. आता सांगितल्याप्रमाणे एकाला 3 कारखाने आहेत. कित्येक वर्षापूर्वी 2000 साली माझं ज्यावेळी इंजिनिअरिंग कंप्लीट झालं त्यावेळी मी एका कारखान्यामध्ये, आजरा कारखाना नुकताच सुरू झाला होता आणि त्या कारखान्यामध्ये मी नोकरी मागायला गेलो होतो. पण दुर्दैवानं त्यावेळी केमिकल इंजिनिअरिंगची पोस्ट साखर कारखान्यामध्ये असत नव्हती आणि मला नोकरी मिळाली नाही. एक नोकरी मिळाली नाही म्हणून की काय कुणास ठाऊक मी 3 कारखाने घेतले. तर आज कुठंतरी माझं पोट भरलेलं आहे, देवानं भरभरून दिलेलं आहे. तर आता काहीतरी देवानं देतेवेळी हा विचार केला असेल की मी याला देतोय तर तू सुद्धा जनसामान्याचं समाजाचं काहीतरी देणं लागतोस.
आणि त्या अनुषंगानं मी ह्या राजकारणात उतरत आहे. अर्थात राजकारण हा काय माझा पिंड नाही, समाजकारण हेच मला जमतं. आजपर्यंत मी माझ्या उद्योगाच्या दृष्टिकोनातून असू देत किंवा अनुषंगानं असू देत, व्यापाराच्या अनुषंगानं असू देत, मला जमेल तेवढं मी समाजकारण करत आलेलो आहे. त्याच्यात नोकऱ्या लावण्याचा प्रकार असू देत. सध्या सगळ्यात महाभयंकर आहे तर बेरोजगारी, सुशिक्षित बेरोजगारी, आणि ती मोठ्या प्रमाणावर विझवायची आहे म्हणजे किंवा पुरवायची आहे, रोजगारी पुरवायची आहे. अर्थात आजच्या घडीला आपल्या आजरा, चंदगड, गडहिंग्लजमध्ये 1 लाखापेक्षा जास्त युवा बेरोजगार आहेत आणि त्यांना जर का रोजगार मिळवून द्यायचा म्हटला तर उद्योग इथं आणणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्याशिवाय बेरोजगारी मिळत नाही. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी निवडणुकीत उभा राहायचा विचार केला त्यावेळी अपक्ष म्हणून उभा राहायचा विचार केलेला होता, कारण विकासाचं एकच ध्येय धोरण समोर ठेवून उतरायचं निवडणुकीला. कुठला पक्ष निवडून येणार काही माहीत नसतं. आपण जर निवडून आलं तर जो निवडून येईल पक्ष त्याला साथ द्यायची आणि आपल्या भागाचा विकास करायचा. माझ्याकडे 3-4 पक्ष आले, मी सर्वांच्यावर बोललो, ठीक आहे म्हटलं, कारण माझी इच्छा झाली नाही कुठल्या पक्षामध्ये जायची, कारण माझा एकच ध्येय होता विकास, आणि विकास म्हणजे रोजगारातून विकास. आणि ज्यावेळी शेवटच्या काही दिवसामध्ये जनसुराज पक्षातर्फे मला एक विचारपूस करण्यात आली आणि माझं पण मत चाललं होतं कुठल्या तरी पक्षाकडे जायचं, पण असा पक्ष शोधत होतो जो माझ्या विकासाला चालना देऊ शकेल. जेव्हा ही विचारपूस करण्यात आली, एका क्षणाचाही विलंब न लावता, आपण कसं कोण हजर आहे रे म्हटलं की हजर करतो लगेच, तसं लगेचच मी हजर म्हटलं. कारण मी वारणानगरला अगदी लहानपणा म्हणण्यापेक्षा कॉलेजच्या अवस्थेपासून बघतो, तिथं झालेला विकास, त्या खोऱ्यामध्ये केलेला विकास, जे एकेकाळी खोरं म्हणून जाणलं जात होतं ते आज नंदनवन झालेलं आहे. मग ते औद्योगिकदृष्ट्या असू देत, शैक्षणिकदृष्ट्या असू देत, आपल्या शेतीच्या दृष्टिकोनात असू देत, तर हा विकास हेच मला हित करायचं होतं आणि हाच मला योग्य पक्ष आहे, आणि म्हणून मी लगेचच त्या पक्षाची उमेदवारी स्वीकारली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.